महाराष्ट्र आदिवासी ठाकूर जमात सेवा मंडळातर्फे आदिवासी ठाकूर समाजाच्या विविध मागण्यांसाठी सरकार विरोधात मुंबई येथील आझाद मैदानावर लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले. या लक्षवेधी धरणे आंदोलनास सरकारमधील मातब्बर मंडळींनी उपस्थिती लावून या आंदोलनास पाठिंबा दर्शविला.
आजच्या आंदोलन आमचं ठाकूर जमात सेवा मंडळाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आमचं आंदोलन आहे. गेल्या भारत स्वतंत्र झाल्यापासून ठाकूर जमात हा पूर्ण महाराष्ट्रभर अनुसूचित जमातीचे फायदे घेत होता, परंतु 2005 पासून आमच्या समाजाला जात प्रमाणपत्र मिळणे तसंच वैधता प्रमाणपत्र मिळण्यामध्ये फार मोठ्या प्रकारच्या अडचणी या अनुसूचित जमात समित्या आहेत त्याच्या मार्फत फार मोठ्या प्रमाणात अडथळे निर्माण करण्यात आहेत. आम्ही वेळोवेळी या अडथळ्यासाठी सरकार दरबारी आम्ही बाजू मांडलेली आहे. आम्ही आमचे लेखी निवेदनं प्रत्यक्ष मुख्यमंत्री साहेबांना आणि आदिवासी विकास मंत्र्यांना आम्ही हे असंख्य असे निवेदनं दिलीत, परंतु या निवेदनाचा कुठेही फायदा झालेला नाही. आम्हाला न्याय मिळण्यासाठी आतापर्यंत न्यायालयात जावं लागतं. न्यायालयात शेकडो प्रकरणामध्ये आम्ही प्रकरणं जिंकलोत आणि त्या न्यायालयाने असंख्य प्रकरणामध्ये या जात पडताळणी समितीवरती फार मोठ्या प्रमाणावरती ताशेरेसुद्धा ओढलेत, परंतु तरीसुद्धा आदिवासी विभागाच्या माध्यमातून ते ताशेऱ्यांचे आणि आमच्या मागण्यांचं आणि न्यायालयाचा सुद्धा अपमान मोठ्या प्रमाणावर होतो. आमचे मागण्या ह्याच आहेत आमच्या माननीय सरकारकडे की इतक्या वर्षापासून आम्हाला सवलती आहेत. आज आमच्याकडे शेकडो लोकांकडे जात प्रमाणपत्र आहे, बरं लाखो लोकांकडे जात वैधता प्रमाणपत्र आहे. वैधता प्रमाणपत्र वडिलांकडे असताना मुलाबाळांना मिळत नाही, भावंडांना मिळत नाही. हा कशा पद्धतीचा घोर अन्याय या आदिवासी विभागामार्फत चालू आहे, याची वाचा फोडण्यासाठी आज आम्ही लाखोंच्या संख्येनं इथे महाराष्ट्रातील ठाकूर समाजातील बांधव आज भर पावसामध्ये इथे आपण बघितलं असेल की पाऊस जोरात चालू आहे आणि ठाकूर समाजाचे बांधव आया भगिनी या सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज मोठ्या प्रमाणावरती आझाद मैदानावर उपस्थित आहेत. आणि आमचं यासाठी असंख्य आमदार लोकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, इतर पक्षांनी, सर्वच पक्षांनी आम्हाला पाठिंबा दर्शवला आहे. कारण आमची मागणी ही न्यायाला धरून असल्यामुळे आम्ही न्यायानेच आमची मागणी मागत आहोत, एवढेच आमच्या सरकारतर्फे मागणी आहे. आदिवासी ज्या जात पडताळणी समिती आहेत त्याच्यामध्ये जे कार्यरत असलेले अधिकारी आहेत ते त्यांच्या बाबतीमध्ये ते अत्यंत द्वेष भावनाने, भेदभावाने आमच्याशी वागत असतात. आमच्या असंख्य प्रकरणं ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं डॉक्युमेंटरी एव्हिडन्स म्हणजे 1950 पूर्वीचे सगळे शेकडो पुरावे देऊन सुद्धा ते आमच्या बाबतीमध्ये ते राजकारणाच्या कुठल्या तरी दबावाखाली येऊन आम्हाला न्याय देत नाहीत. आता हे राजकारणाचा दबाव ते अर्धी या जात पडताळणी समित्या ज्या आहेत त्या अर्धे न्यायिक समित्या आहेत, त्यांना हाय कोर्टाचा दर्जा दिलेला आहे, तर त्यांनी आमच्यावर न्याय केला पाहिजे. आपण डोळे बांधून, डोळे झाकून आमच्यावर अन्याय करतायत, अशा पद्धतीचं अधिकाऱ्यांचं काम आज या समित्यांमध्ये आहे. या समित्यांमध्ये अधिकारी काही भ्रष्ट मार्गाने आमच्या लोकांकडनं पैसे उकळून त्यांना व्हॅलिडिटी देण्याचे हे करत असतात. असंख्य भ्रष्टाचारी असे अधिकारी आहेत. आमचा तरी या समित्यांवरचा पूर्ण विश्वास उठलेला आहे. मला असं वाटतं की या समित्या या जिल्ह्याने समित्या झाल्या पाहिजेत किंवा मग याच्यावरती हायकोर्ट कोर्टाच्या पूर्ण पूर्ण कोर्टाचा दर्जा यांना मिळाला पाहिजे, असं आमची मागणीसुद्धा आहे. मी महाराष्ट्रातील ठाकूर समाजाला हे आवाहन करेल की आम्ही जमात मंडळाच्या माध्यमातून आम्ही आमचा संघर्ष आपल्या मागण्या सोडवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. सरकारातील असंख्य मंत्रींना आणि आमदारांना सुद्धा वाटतं की आमचा प्रश्न सुटला पाहिजे आणि मला आशा आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब आमचा प्रश्न सोडवतील आणि ज्या धर्तीवर सामाजिक विभागाचा रक्तनातेसंबंधांचा JR pass केलेला आहे, त्या धर्तीवरती आदिवासी विभागाचा सुद्धा JR माननीय मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्री पार करतील आणि आमचा प्रश्न सुटेल. त्याच्यामुळे मी समाज बांधवांना या पद्धतीने आपलं आंदोलन वाया जाणार नाही असं मला मी विश्वास त्यांना देतो आणि येत्या काळामध्ये सरकारने आमचा तो रक्त समाजाच्या नात्याचा आदिवासी विभागामार्फत JR काढावा असं आमची सरकारला विनंती. आम्ही अशाच प्रकारचे आंदोलनं गेल्या काँग्रेस आघाडी शासनाच्या काळात करत होतो, त्यावेळेस केल्या, पण आम्ही असं त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांना, आदिवासी विकास मंत्र्यांना आम्ही भरपूर बैठकाही घेतल्यात, आम्ही आमचे त्यांच्याशी चर्चाही झाले. त्याच्यामध्ये सुद्धा दबाव तंत्र काही आमच्या विरोधामधली राजकीय शक्ती जी आहे ती दबाव तंत्र आणून त्यांनी आमचं सुद्धा आघाडी शासनामध्ये कधी आम्हाला न्याय मिळू दिला नाही. परंतु या युती शासन आल्यापासून युती शासनाच्या आता असलेले जे कार्यरत असलेले सरकारातील मंत्री असतील, मुख्यमंत्री असेल, या लोकांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आमचं सरकार आल्यावर आम्ही आमचे तुमचे प्रश्न सोडू आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यावरती आशावादी आहोत की त्यांनी आमच्या या आश्वासनाचं पालन करावं, आमचा प्रश्न समजावं. आमचे प्रश्न न्यायिक आहेत. आम्ही कुठलेही आरक्षणामध्ये इन्क्लूड होण्याचे किंवा आम्ही आम्हाला आरक्षण देण्याची मागणी करत नसून आम्हाला जे आमचे आम्ही 44 नंबरवरती जिथे आम्हाला राष्ट्रपतींच्या सूची अनुसूचित जमातीची जी सूची आहे त्या 44 मध्ये आम्ही वर्गीकृत आहेत. पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही ठाकूर समाज हा अनुसूचित जमातीत आहे. त्याचं न्यायाने आम्हाला न्याय द्यावा, न्यायालय आम्हाला न्याय देतं तर या सरकारने सुद्धा न्यायालयासारखं वागून आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती आहे. आणि प्रसंगी जर आम्हाला जर याच्यातून न्याय नाही मिळाला तर आम्हाला पुन्हा आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही, सरकारच्या विरोधात गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
या ठिकाणी आज महाराष्ट्रातून आदिवासी ठाकूर जमातीच्या सेवा मंडळातर्फे आणि माननीय जितेंद्र ठाकूर अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनची तयारी आम्ही गेली 14 एप्रिलपासून करत आहोत. हे आंदोलन आम्ही शासनाचं पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारला आमच्याविषयी ह्या प्रश्नाची जाणीव व्हायला पाहिजे म्हणून हे आंदोलन आम्ही गेल्या 6 महिन्यापासून तयारी करीत आहोत. जर सरकारने या अनुसूचित जाती जमातीच्या हुकुमशाही पद्धतीला आळा घातला नाही तर आम्ही येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये आत्मदहन किंवा आमरण उपोषण हा प्रकार अवलंबू व या सरकार किती विरोधात आहे आदिवासींच्या हे आम्ही पूर्ण देशाला दाखवून देऊ.
ठाकूर समाज हा इंग्रजांच्या काळापासून काय पण पूर्वीच्या काळापासून आदिवासीच्या यादीमध्ये समाविष्ट आहे आणि केवळ ठाकूर समाजाबाबतचा राजकीय द्वेष उफाळून आला आणि म्हणून 2005पासून यांनी आमचे सवलती देण्यापासून बंद केल्या नाहीत, पण ते देत नाही आहे, म्हणून आम्हाला ही आजची वेळ आलेली आहे. कारण काय की या बाबतीत न्यायालयाने सुद्धा यांना खूप वेळा खणसावलेलं आहे की हे आदिवासी आहे, यांना तुम्ही वैधता प्रमाणपत्र दिलं पाहिजे. बाप वैध आहे, मुलगा अवैध कसा होऊ शकतो? याबद्दलही अनेक वेळा माननीय सर्वोच्च न्यायालय आणि माननीय उच्च न्यायालय यांनी आदेश केलेला असूनसुद्धा सरकारी यंत्रणा ही झोपलेली आहे आणि स्क्रुटिनी कमिटीचे अधिकारी हे मस्तवाल होऊन आमच्यावर अन्याय करत आहे आणि तो अन्याय आम्हाला आता सहन होत नाही आहे आणि त्यामुळे आम्हाला ह्या रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. यापुढे सुद्धा आम्ही जीव गेला तरी बेहतर, पण आम्ही रस्त्यावर उतरू आणि आमचं आंदोलन आम्ही सक्सेस करू. कारण आम्ही कोणाच्या ताटातली भीक मागत नाही आहे, कोणाच्या ताटातला घास मागत नाही आहे. आमचा अधिकार आहे, आम्हाला तो मिळालेला आहे, तो घटनेने दिलेला आहे. आम्हाला नवीन समाविष्ट करा असं आम्ही मानत नाही आहे, तर आम्हाला जे दिलेलं आहे ते आमचं आम्हाला मिळावं अशी माझी मागणी आहे आणि ती आमचं शासन आम्हाला देत नाही आहे, म्हणून आम्हाला हे आज रस्त्यावर उतरावं लागलं. शिष्यवृत्तीपासून जे वंचित विद्यार्थी आहे त्यांना मी असं आवाहन करेल की ते घाबरतात, ते अगदी स्क्रुटिनी कमिटीकडे प्रकरण टाकायला घाबरतात. मी त्यांना आवाहन करतो की तुम्ही वैधते प्रमाणपत्र मिळण्यासाठी प्रकरण टाका, घाबरू नका, तुम्ही आदिवासी आहेत, तुम्हाला न्याय हा मिळणारच. जरी सरकारने न्याय दिला नाही तरी तुम्हाला न्यायालय आणि घटना ही न्याय देणार आहे, तुम्हाला शिष्यवृत्तीही मिळणार आहे, कोणीही तुम्हाला शिष्यवृत्तीपासून रोखू शकणार नाही. आणि त्याबाबत सुद्धा आपण एक पत्र मिळवलेलं आहे की त्यांची शिष्यवृत्ती रोखण्यात येऊ नये. एवढंच नाही तर मेडिकलच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये न्यायालयाने आत्ताच एक महिन्यापूर्वी असा निकाल दिलेला आहे की वैधता प्रमाणपत्राच्या अभावी या वैद्यकीय विद्यार्थ्यांचे प्रवेश रोखण्यात येऊ नये, त्यांचं टॅलेंट जे आहे ते मातीमोल करू नका, त्यांना तुम्ही प्रवेश द्या. अशा विद्यार्थ्यांनी ज्यांना शेवटच्या वर्षाला प्रमाणपत्र मिळत नाही किंवा शिष्यवृत्ती मिळाली नाही म्हणून पूर्ण फी भरावी लागते, अशा विद्यार्थ्यांनी आपल्या समाज संघटनेमार्फत, माझ्यामार्फत, मी बंडू संपत पवार, नाशिक जिल्हा अध्यक्ष, माझ्यामार्फत तुम्ही संपर्क साधा. मी तुम्हाला तुमची फी भरण्यापासून त्या कॉलेजला परावृत्त करू शकतो आणि मी आजपर्यंत बऱ्याच केसेसमध्ये त्यांच्याकडून परावृत्त केलेलं आहे आणि त्यांच्या डिग्र्या मिळवून दिलेल्या आहे आणि त्या न्यायालयाच्या माध्यमातून मिळवून दिलेल्या आहे. यासाठी आपल्याला ॲडव्होकेट बेंदाळकर साहेब हे सदैव आपल्या पाठीशी आहेत आणि ते आटोकाट प्रयत्न करून सर्वांची शिष्यवृत्ती एवढंच नाही तर त्यांच्या डिग्र्या हे मिळवून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कोणीही घाबरून जाऊ नये, त्यांनी प्रकरणे टाकावी, अडचण आली तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही सर्व विद्यार्थ्यांच्या पाठीशी अगदी ठामपणे उभे आहोत, कोणावरही अन्याय होणार नाही याची आम्ही काळजी घेत आहोत. मात्र शासनाच्या पाठीशी आम्ही लागूनच राहू.
या आंदोलनात महाराष्ट्रातील सर्व भागातून ठाकूर समाजातील नागरिक उपस्थित होते. कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, Mumbai.